नमस्कार, मी bhausaheb ajabe. काल नागपूरमध्ये दंगल झाली. आज devendra fadnavis जे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी विधानसभेमध्ये त्या संदर्भाने स्पष्टीकरण दिलं आणि त्यामध्ये ते असं म्हणाले की हा जो काही सगळा प्रकार घडलाय तो सुनियोजित पॅटर्न आहे किंवा सुनियोजित कट आहे. devendra fadnavis हे जे म्हणतायत ते अगदी बरोबर आहे. हा सुनियोजित कट आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे, हा सुनियोजित कट कोणी केला? आणि दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की devendra fadnavis ज्या खात्याचे प्रमुख आहेत त्या पोलीस खात्याची, त्या पोलिसांची या संदर्भात नेमकी काय भूमिका राहिली? तर नेमकं काय घडलं हे जरी आपण पाहिलं तरी आपल्याला या प्रश्नांची उत्तरं मिळतात. devendra fadnavis यांनी सांगितल्याप्रमाणे bajrang dal आणि विश्व हिंदू परिषद या दोन संघटनांच्या कार्यकर्त्यांनी हे एक आंदोलन घेतलेलं होतं. आता लक्षात घ्या, या दोनही संघटना या भाजपशी, संघ परिवाराशी संबंधित आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि स्वतः devendra fadnavis देखील हे अमान्य करणार नाही. त्यांनी हे जे आंदोलन केलं ते औरंगजेबाच्या संदर्भामध्ये केलं. त्याची एक प्रतिकृती त्यांनी तयार केली आणि त्याचं दहन केलं. आता हे जर एवढंच इथं घडलं असतं तर याच्यावरती कोणी काही आक्षेप घेण्याचं कारण नव्हतं. पण या संदर्भात दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. तर पहिला मुद्दा, ह्या आंदोलनाचं ठिकाण. तर हे ठिकाण यांनी कोणतं निवडलेलं होतं की आता हा रमजानचा महिना चालू आहे आणि मुस्लिम बांधव मशिदीमध्ये नमाज अदा करून झाल्यानंतर आपल्या घरी जात असतानाचा जो एक रस्ता आणि जो एरिया आहे, बरोबर त्याच एरियामध्ये हे आंदोलन ठेवण्यात आलेलं होतं. आता इथं पहिला प्रश्न पोलिसांच्या भूमिकेबाबत तयार होतो की पोलिसांनी अशा लोकेशनला, अशा ठिकाणी मुळात त्यांना आंदोलन का करू? दुसरा मुद्दा याच्यातला असा की हे सगळं दहन करत असताना त्यांनी एक हिरवी चादर आणि त्याच्यावरती कुराणाच्या आयाती लिहिलेल्या आहेत, अशी जी चादर आहे ती या दहनामध्ये वापरली का? तर याच्यामध्ये दोन मतं आहेत. काही लोकांचं असं म्हणणं आहे, काही पत्रकारांचं देखील असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये ती वापरली गेली होती, परंतु पोलीस खातं असं म्हणतंय की ती वापरली गेली नव्हती किंवा तशी वापरली गेली अशी अफवा पसरवली गेली. devendra fadnavis देखील याला अफवा म्हणतायत. त्यामुळे तसं ते म्हणत असतील तर आपण असं मान्य करूया की खरोखरच ही अफवा होती. मग तरी देखील पोलिसांच्या भूमिकेबाबत प्रश्न उपस्थित राहतो, कारण हे आंदोलन झाल्यानंतर मुस्लिम समाजाचा एक समूह जो आहे तो पोलिसांकडे आलेला होता आणि पोलिसांकडे तक्रार केलेली होती की अशा पद्धतीने चुकीचा जो प्रकार आहे तो आंदोलनात घडलेला आहे आणि त्याच्यामुळे bajrang dal आणि विश्व हिंदू परिषदेचे जे संबंधित कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला हवा. म्हणजे पहा, त्या ठिकाणी ती जी लोकं आलेली होती त्यांचा आक्षेप हा औरंगजेबाच्या प्रतिमेचं दहन केलं याच्यावर नव्हता. त्यांचा आक्षेप असा होता की त्या ठिकाणी धार्मिक चादर जी आहे ज्याच्यावरती कुराणाची आयाती लिहिलेल्या आहेत त्याचं दहन केलं, त्याच्यावरती आक्षेप होता. म्हणजे पहा, असं जर स्फोटक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोलीस ज्याला अफवा म्हणतायत ती जर इतक्या वेगाने पसरते हे जर पोलिसांच्या लक्षात आलेलं असेल तर पोलिसांनी तातडीने तत्परतेने या संदर्भामध्ये कारवाई करायला हवी होती, प्रतिबंधात्मक कारवाई करायला हवी होती किंवा शहरभर असं स्पष्टीकरण द्यायला हवं होतं की ही अफवा आहे, प्रत्यक्षामध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही. म्हणजे पुन्हा या ठिकाणी पहा, पोलीस आपलं काम करण्यामध्ये, आपली ड्युटी बजावण्यामध्ये याच्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. देवेंद्र फडणवीस सभागृहामध्ये असं देखील म्हणाले की एक ट्रॉलीभर दगड सापडले आणि काही शस्त्रास्त्र वगैरे सापडली. तर मुद्दा असा आहे की जर अशी परिस्थिती निर्माण झालेली होती तर हे अपयश कोणाचं आहे? हे अपयश गृह खात्याचंच आहे, हे अपयश पोलिसांचंच आहे आणि त्याची जबाबदारी पोलिसांना आणि गृह खात्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांनाच घ्यावी लागते. स्फोटक झाली हे लक्षात आल्यानंतर पोलिसांनी काय करायला हवं होतं? तर तातडीने असे जे संवेदनशील भाग आहेत की जिथं काही दंगल सदृश्य परिस्थिती तयार होऊ शकते अशा ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा त्यांनी तैनात करायला हवा होता. तो तर पोलिसांनी केला नाहीच, पण ज्या ठिकाणी प्रत्यक्ष जाळपोळ झाली तिकडचे नागरिक, तिकडचे रहिवासी असं सांगतात की आम्ही कंट्रोल रूमला वारंवार फोन करून या घटनेची जे काय जाळपोळ घडते त्याची कल्पना दिलेली होती, तरी देखील पोलीस तातडीनं तिथं पोहोचले नाहीत. तब्बल 1-1.5 तासानंतर या सगळ्या घटना घडल्यानंतर पोलिसांचा फौजफाटा तिथे आला.
प्रशासनाला आम्ही फोन वारंवार करत असताना त्यांनी कंट्रोल रूममधून कोणाच व्यक्तींना इथे पाठवलेलंच नाही. पोलिसांच्या जो आहे 1 ते 1.5 तासानंतर पोलीस आले, सगळी घटना झाल्याच्या नंतर.
आता तुम्ही विचार करा, पोलिसांच्या या निष्क्रियतेला नेमकं तुम्ही काय म्हणाल आणि पोलिसांमध्ये ही जी नेमकी निष्क्रियता आली ती कशामुळे आली, नेमकी कोणाच्या आदेशामुळे आली याचा विचार करा. म्हणजेच घटनाक्रमावरून हे स्पष्टपणे लक्षात येतं की भाजप संघाशी संबंधित संघटना विश्व हिंदू परिषद आणि bajrang dal आणि त्याच्याबरोबर पोलिसांची अक्षम्य म्हणावी अशी निष्क्रियता या दोन गोष्टींमुळे काल जो काही प्रकार नागपूरमध्ये घडला, जी काही दंगल झाली, जी काही जाळपोळ झाली ती त्याच्यामुळे झालेली आहे. तू देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून आपण स्वतः ज्या ठिकाणी राहतो, ज्या नागपुरात राहतो, तिथे हा जो काही अपप्रकार घडला त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाही. त्यांनी सभागृहामध्ये दोष कोणाला दिलेला आहे तर तो छावा सिनेमाला दिलेला आहे. छावा सिनेमा पाहिल्यानंतर लोकांमध्ये औरंगजेबाविषयी एक द्वेषाची, एक रागाची भावना तयार झाली असं त्यांनी म्हटलं. पण मुद्दा असा आहे की ज्यांच्या मनामध्ये रागाची भावना निर्माण झालेली असेल ते त्या ठिकाणी आंदोलन करत नव्हते. आंदोलन कोण करत होते तर यांच्याच परिवाराशी संबंधित विश्व हिंदू परिषद आणि bajrang dal. आणि यापेक्षाही महत्वाचा मुद्दा असा आहे की छावा सिनेमा आल्यानंतर यांचेच मंत्री nitesh rane, यांचाच एक आमदार टी राजा हे ज्या प्रकारची वक्तव्य देत आलेली आहेत, ज्या प्रकारची स्फोटक वक्तव्य देत आलेली आहेत, त्यांना गप्प बसण्याची सूचना ही देवेंद्र फडणवीसांनी केली. आणि त्यापेक्षाही महत्वाचं, भाजपशी आणि संघ परिवाराशी संबंध असलेले, घनिष्ठ संबंध असलेले rahul solapurkar यांनी शिवाजी महाराजांविषयी अवमानजनक टिप्पणी केली आणि त्या पुढेही जाऊन devendra fadnavis यांचे खास सहकारी prashant koratkar हे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलले, त्यानंतर ज्या प्रकारचं वातावरण, रागाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं, त्यावरती devendra fadnavis यांनी गृहमंत्री म्हणून नेमकी काय ऍक्शन घेतली? rahul solapurkar आणि prashant koratkar याच्यामुळे हे सरकार, खुद्द devendra fadnavis हे बॅकफूटवरती गेलेले होते आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा घाट घातला गेला की काय, हा खरा प्रश्न. आणि एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, rahul solapurkar असेल किंवा prashant koratkar असेल यांच्या विरुद्ध आंदोलन करताना तुम्हाला bajrang dal दिसलं का? तुम्हाला विश्व हिंदू परिषद दिसली का? किंवा तुम्हाला भाजपा तरी दिसली का? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देवेंद्र फडणवीसांचा जो कारभार आहे तो औरंगजेबाच्या कारभारासारखा चाललाय असं म्हटल्यानंतर काल सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहांमध्ये भाजप आमदारांनी गदारोळ माजवला. परंतु prashant koratkar आणि rahul solapurkar यांच्या संदर्भात मात्र असा गदारोळ त्यांनी सभागृहामध्ये केला नाही. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांच्या संदर्भाने भाजपाची आणि भाजपशी संबंधित सगळे जी काही लोक आहेत त्यांची ढोंगी आणि स्वार्थी भूमिका या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झाली. दुर्दैव एवढंच आहे की सत्ताधारी पक्षाकडे या प्रकारचं प्रचंड बहुमत असताना देखील ते कबरी खोदण्याचा उद्योग करतायत आणि त्याच्यामधून महाराष्ट्रातील जे काही सामाजिक सद्भावनेचं, सामाजिक सौहार्दाचं वातावरण आहे त्याला ते पेटवतायत.